विधानसभेचा प्रचार शिगेला पोहोचलाय. मतदानाला अवघे पाच दिवस शिल्लक आहेत. उमेदवार जास्तीत जास्त मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. विरोधकांकडे मुद्देच नाही, त्यामुळे ते टीका करत आहेत. आमच्या प्रतिनिधींनी प्रवासात राहुल कुल यांच्याशी साधलेला संवाद पाहूयात.
महायुतीचे उमेदवार आमदार राहुल कुल आपल्यासोबत आहे. दादा, आता इलेक्शन एक अवघ्या काही पाच दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. तालुक्यात नेमकी काय परिस्थिती आहे?
तालुक्यामध्ये मी संपूर्ण तालुक्याच्या मतदारसंघाचा दौरा केलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या मतदारसंघातील मतदारांनी दिलेला आहे आणि एकंदरच वातावरण अतिशय चांगलं असल्यामुळे सकारात्मक प्रतिसाद आहे आणि विशेषतः युवकांच्या मध्ये आणि महिलांच्या मध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.
विरोधक बोलतात की आमदारांनी दहा वर्ष नुसतं हुकुमशाहीचंच राजकारण केलंय, काय सांगाल?
त्यांच्याकडे ठोस असा कुठलाही आरोप करण्याची परिस्थिती नसल्यामुळे ते असं बोलतात, त्याच्यातून त्यांचं नैराश्य दिसतं. खरं तर या मतदारसंघामध्ये पाण्यावर अतिशय चांगलं काम आपण केलंय. शेतीच्या प्रश्नासंदर्भामध्ये नेहमीच आवाज उठवलाय. आपण दुधासंदर्भातले प्रश्न सातत्यानं मांडले, आपण शेतीच्या पाण्यासंदर्भातल्या भूमिका मांडल्या. अतिशय चांगले रस्ते या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये झाले, सगळ्या प्रशासकीय इमारती झाल्या आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय चांगली ठेवण्यामध्ये आपल्याला यश आलं. हे सगळं असताना त्यांना ते दिसत नसेल तर मग दुर्दैवी गोष्ट आहे. मी काय काम केलं त्याचा जाहीरनामा मी प्रसिद्ध केला आहे, त्याची माहिती सगळी दिलेली आहे, गाववार माहिती दिलेली आहे, विभागावार माहिती दिलेली आहे, ती त्यांनी तपासली तर कदाचित ते असं परत बोलणार नाही असं मला वाटतं.
विरोधक बोलतात की मी जे पाच वर्षात जे काम केलं ते आमदारांनी दहा वर्षात जे काम केलं ते मी कागदावर दाखवतो, त्यांनी एकदा एकही दाखवा.
नाही, मी कागदावर दाखवलेलं आहे, पण त्यांनी कुठं दाखवलं हे मी पाहिलेलं नाही. तर तुमच्याच माध्यमातून विनंती राहील की तुम्ही माझी यादी घ्या, त्यांची यादी घ्या, ती तपासा आणि त्याच्यातला फरक जर असेल तर मग त्याच्यावर मी उत्तर देईल.
लोकसभेला जसं मतदान झालं तसं विधानसभेला मतदान होईल असं विरोधक बोलतात, काय सांगाल?
नाही, लोकसभेला मतदान झालं तसं विधानसभेला होईल म्हणजे काय मला त्याचा अर्थ एकतर समजला नाही. आणि त्यावेळी खरं तर ते आणि मी महायुतीत होतो, मग आमचे निकष लागले तर मग आम्हाला दोघांना मतदान झालं नाही असं म्हणावं लागेल. आणि दोघांना मतदान न होण्यासारखी परिस्थिती असेल आणि महाविकास आघाडीला मतदान होण्याची परिस्थिती होती तर मग त्यांनी उमेदवार का बदलला हे मला समजत नाही. मग त्यांना आयात उमेदवार करून का घ्यावा लागला? या मतदारसंघाचं समीकरण सगळ्यांना माहित आहे. आम्ही दैनंदिन इथं काम करतो, कशामुळे घडलं काय घडलं हे सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे भविष्यामध्ये काय होणार आहे हे मतदार ठरवेल आणि त्यामुळे लोकसभेच्या आधारावर विधानसभा लढली जाते असं कधीही घडलेलं नाही. MAHARASHTRA त कित्येक मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे इक्वेशन होतं ते लोकसभेत राहत नाही, लोकसभेचं असं ते विधानसभेत राहत नाही. इथं तर दोघे आम्ही महायुतीबरोबर होतो, मग काय आम्ही दोघं त्याच्यात दोघांच्या विरोधात हे मतदान असं समजायचं का?
आणि ते महायुतीतून महाविकास आघाडीमध्ये घेतले गेले म्हणून त्यांच्याविषयी जर रात्रीत लोकांचं मत बदलेल असं घडणार आहे का? तसं घडणार नाही, ते सगळं मतदानातून कळेल.
नक्कीच हे होते आमदार राहुल कुल. अ, कॅमेरामॅन दीपक सुशांत जगताप, दौंड, पुणे.
N T V news Marathi.